महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra majha. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कर्जत शहरात पिसाळलेल्या बैलाचा धुमाकूळ, एक ठार पाच जखमी. भटक्या जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. ऐन भाऊबीजेच्या सकाळीच कर्जत शहरात धुमाकूळ घालणाऱ्या पिसाळलेल्या बैलामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सलग दोन दिवस दहिवली परिसरात या बैलाने हल्ले चढवून एकाचा मृत्यू झालेला असून पाच नागरिक जखमी झाले आहेत. दिवाळीसारख्या सणासुदीच्या काळात घडलेल्या या घटनेमुळे शहरभर खळबळ उडाली आहे आणि यामुळे भटक्या जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या जनावरांना चोरटे नेऊन मांस विक्री सुद्धा करतात, तर असे अपघात होत आहेत. त्यामुळे भटक्या जनावरांबाबत प्रशासनाने गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार बावीस ऑक्टोबरच्या रात्रीपासून ते तेवीस ऑक्टोबरच्या पहाटेपर्यंत या पिसाळलेल्या बैलाने अनेक ठिकाणी हल्ले केले. बावीस तारखेला रात्री दहाच्या सुमारास आदित्य कनोजिया वयवर्ष नऊ राहणार दहिवली या चिमुकल्यावर बैलाने झडप घालून त्याला गंभीर दुखापत केली. दुसऱ्या दिवशी पहाटे म्हणजे तेवीस ऑक्टोबरच्या पहाटे साडेपाचच्या सुमारास मंजुळा चव्हाण वयवर्ष पासष्ट, योगिता थोरवे वयवर्ष चव्वेचाळीस या दोन महिला मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडल्या असता संभाजी महाराज चौकात बैलाने त्यांच्यावर हल्ला केला आहे. या हल्ल्यात मंजुळा चव्हाण यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना पनवेल येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याच दरम्यान याचवेळी मॉर्निंग वॉकसाठी निघालेले अर्जुन म्हसे वयवर्ष सत्तर राहणार संजयनगर दहिवली यांच्यावर बैलाने जबर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. या उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या बैलाने आणखी दोन नागरिकांना जखमी केली असल्याची माहिती मिळते आहे. या घटनेची माहिती मिळताच कर्जत police आणि नगर परिषदेचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाल्याने दहिवली येथील राज्य मार्ग काही काळ वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला. या घटनास्थळी मोठी गर्दी झाल्याने पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. दरम्यान गुरुनाथ साठेलकर यांच्या हेल्प फाउंडेशनच्या रेस्क्यू पथकाने अतिशय धाडसाने बैलाला पकडण्यात यश मिळवलंय. परिस्थितीवर नियंत्रण मिळवून पोलिसांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केलं आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी नगर परिषदेने तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.